ही गोष्ट त्या दिवसांची आहे जेव्हा मी माझ्या नवऱ्यासोबत त्याच्या गावाला कोल्हापूरला राहायला आले होते. माझा नवरा एक श्रीमंत घराण्यातून होता. कोल्हापूरमध्ये त्याचं घर नव्हे तर एक मोठी हवेली होती. त्या हवेलीत फक्त माझे भैया म्हणजेच माझे मोठे दीर आणि दिदी राहत होते. भैया यांचं वय 50 वर्ष होतं, पण तरीही ते दिसायला आणि शरीराने एकदम तंदुरुस्त होते. खरं तर भैया दिसायला कुठल्याही चित्रपटातल्या हिरोपेक्षा कमी नव्हते. कधीकधी त्यांना पाहून माझ्या मनात विचार यायचा, काय झालं असतं जर माझं लग्न भैया यांच्याशी झालं असतं. कारण माझा नवरा बहुतेक वेळा कामासाठी बाहेर असायचा आणि माझ्यापासून दूरच असायचा. त्या रात्रीसुद्धा माझा नवरा माझ्यासोबत नव्हता. मी एकटीच बिछाण्यावर झोपण्याचा प्रयत्न करत होते, पण अचानक हवेलीमध्ये कुठून तरी हलक्या आवाजात कोणीतरी सुस्कारा टाकत असल्याचा आवाज ऐकू आला. हा आवाज अगदी वेगळा होता, जणू कोणी प्रेमाच्या स्वप्नात हरवून गेलं होतं. तो आवाज ऐकून माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. मी हळूच खोलीतून बाहेर आले आणि त्या आवाजाच्या दिशेने हळूहळू चालू लागले. आवाज जसजसा स्पष्ट होऊ लागला तसतसं लक्षात आलं की तो आवाज भैया यांच्या खोलीतून येतोय. मी विचार करत होते, एवढं वय असून सुद्धा ते कसं काय? मी दाराजवळ जाऊन कान लावले तर आतून दिदीचा आवाज ऐकू आला, बस करा आता, मला सहन होत नाही. पण भैया अजूनही पूर्ण ताकदीने. हे सगळं ऐकून माझं मन चुरचुरू लागलं. मी खिडकीतून डोकावून पाहिलं तर भैया आणि दिदी दोघंही. तेव्हाच अचानक भैया खोलीबाहेर आले आणि त्यांनी मला पाहिलं. माझ्या नजरेतले ते भाव त्यांनी लगेच ओळखले. मग मी त्यांचा हात धरून त्यांना माझ्या खोलीत घेऊन आले. आता कोणीही माझ्यासमोर माझ्या रंगावरून काहीही बोललं तरी त्याचा माझ्यावर काहीच परिणाम होत नव्हता. मी माझ्या मनाला आणि डोक्याला नीट समजावून टाकलं होतं की आता आपलं सगळं आयुष्य आईबाबांसोबतच घालवायचं आहे. हे सगळं मनात घेऊन मी माझं जगणं सुरू ठेवलं होतं. एक दिवस आई अचानक माझ्याकडे आली आणि म्हणाली, प्राजक्ता बघ, तुझ्यासाठी एक खूपच चांगलं स्थळ आलं आहे. आईचं हे वाक्य ऐकून मी थोडं मिश्किल हसत म्हणाले, आई तू काय दिवसा स्वप्न बघतेस का? आई म्हणाली, नाही ग, मी खरं बोलते. आपल्या शेजारी राहणाऱ्या कविता आंटी आहेत ना, त्यांचा एक नातेवाईक आहे. त्यांचं वय पण आता 40च्या पुढे गेलंय आणि त्यांचं अजून लग्न झालेलं नाही. आई पुढे म्हणाली, त्याची मावशी खूप काळजी करते त्याची. ती म्हणते की आता त्याचं लग्न व्हायलाच हवं. मी कविता आंटीला तुझा फोटो पाठवला आहे, जर त्याला तू आवडलीस तर लग्न लवकर ठरेल. आईचं हे सगळं ऐकून मी शांतपणे म्हणाले, आई तुला माहीत आहे ना की माझ्या सावळ्या रंगामुळे प्रत्येक मुलगा मला पाहून नकार देतो, मग का उगाच मला आशा लावतेस? आई माझा हात हातात घेत म्हणाली, अगं बाळा, असं काहीही विचार करू नकोस. देवावर विश्वास ठेव. देव सगळ्यांनाच आपल्याला वेळेवर सगळं काही देतो, तुलाही देईल एकदम योग्य. आईचं हे बोलणं ऐकून मी गप्पपणे माझ्या खोलीत आले. खोलीत बसून विचार करत होते.
की माझ्या एका गुणावरून, फक्त रंगावरून माझ्या आईबाबांना किती अपमान, किती त्रास सहन करावा लागतो. जर मी सुंदर असते तर कधीच माझं लग्न झालं असतं. माझं मन अगदी भरून आलं होतं. माझ्या मनात सतत हेच विचार चालू होते, उद्या जर पुन्हा मुलगा नकार देईल तर आई किती दुःखी होईल. तिच्या चेहऱ्यावर परत तेच हताश भाव दिसतील. 2 दिवस असेच गेले आणि मग अचानक तिसऱ्या दिवशी आई धावत माझ्या खोलीत आली आणि आनंदानेच ओरडली, प्राजक्ता, ही घे मिठाई आणि लग्नाची तयारी सुरू कर. मी गोंधळून गेले आणि विचारलं, आई काय बोलतेस तू? ती हसत म्हणाली, तेच ना, हे ऐकून तुझ्या डोळ्यात पाणी येईल. त्यानं होकार दिला आहे. मी म्हणाले, आई स्पष्ट बोल ना, कोणी होकार दिला आहे? आई म्हणाली, ती 40 वर्षांची व्यक्ती, जिला मी 2 दिवसांपूर्वी सांगितलं होतं, त्यानं तुझा फोटो पाहिला आणि एकदम होकार दिला, आणि तेही स्वतःहून. आता लग्न पटकन करायचं म्हणतो. आईच्या तोंडातला आनंद पाहून तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. माझ्या तोंडात मिठाई भरवली आणि ती बाहेर जाऊन सगळ्या घरात आनंदाने मिठाई वाटायला लागली. मी मात्र बिछाण्यावर बसून विचार करत होते, खरंच त्यानं माझा चेहरा नीट पाहिलाय का, की फक्त फोटोवरूनच निर्णय घेतला? मनात असंख्य विचार येत होते, संशय, घाबरटपणा आणि थोडंसं आशेचं किरणही. तेवढ्यात आई परत खोलीत आली. तिच्या कानाला फोन होता. ती फक्त हो हो म्हणत होती. फोन ठेवून ती एकदम आनंदाने म्हणाली, प्राजक्ता बघ, देवाने तुझं ऐकलं. आधी कोणी नकार देत होतं आणि आता हा मुलगा तर म्हणतो 2 दिवसातच लग्न करायचं आहे. हे ऐकून मी थोडंसं हसत विचारलं, आई तो कुठला लंगडा लुळा तर नाही ना? तू त्याला प्रत्यक्ष पाहिलं आहेस का? आई म्हणाली, मी त्याला फोटोमध्ये पाहिला आहे. नीटसं व्यवस्थित दिसतो आणि मला असंही कळलं की तो लग्न त्याच्या मावशीच्या इच्छेमुळे करत आहे. ती आता खूप वयस्कर आहे. तिच्या पुढे मागे कोणीही नाही. त्याचा एक मोठा भाऊ आहे जो गावात राहतो आणि त्याचं लग्न बऱ्याच वर्षांपूर्वी झालं आहे. आई पुढे म्हणाली, हे स्थळ तुझ्यासाठी खरंच खूप चांगलं आहे. तुला ना पैशांची अडचण भासेल ना सासू सासऱ्यांचा त्रास. एक नवं सुटसुटीत आयुष्य सुरू होईल तुझं. आईच्या सगळ्या बोलण्यामुळे आता माझ्याही मनात थोडीशी आनंदाची लहर उमटू लागली होती. वाटू लागलं, कदाचित देवाने माझं आज ऐकलं असावं. असं म्हणतात ना, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी फार हट्टाने मागं लागतो तेव्हा ती आपल्याला मिळत नाही, पण जेव्हा आपण ती सोडून देतो तेव्हा तीच गोष्ट आपल्यासमोर येऊन उभी राहते. माझ्या आयुष्यातही अगदी हेच घडत होतं. आता मी माझ्या आयुष्यात खूप समाधानी होते. जणू जे काही मी एवढ्या वर्षांपासून मनाशी जपून ठेवलं होतं ते आज प्रत्यक्षात घडत होतं. त्या संध्याकाळी मुलाकडून माझ्यासाठी लग्नाचा सुंदर लाल पोशाख पाठवण्यात आला. तेव्हा मी अमय त्या मुलाचं नाव प्रथमच पाहिलं. तो दिसायला नीटसा स्मार्ट वाटत होता. फक्त त्याचं वय माझ्यापेक्षा थोडं जास्त होतं. खरं तर माझं वयही कमी नव्हतं. त्यामुळे मी त्याचा तो मोठेपणा सहज स्वीकारला. त्याने माझ्याशी फारसं बोलणं केलं नाही, पण त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या मावशीने मात्र मला पाहून खूप आनंद व्यक्त केला.
ती माझी नजर उतरवत होती, अगदी एखाद्या आपल्या घराच्या मुलीप्रमाणे. अमेयचा व्यवसाय घराणेशाही होता. त्याची मावशी सांगत होती की तो सतत कामात बिझी असतो. त्याचे आई वडील लहानपणीच गेले आणि त्याला सांभाळणारं कोणीच नव्हतं. कामात एवढा बुडून गेला की स्वतःच्या आयुष्याकडेही लक्ष दिलं नाही आणि म्हणूनच त्याचं लग्न एवढं उशिरा होत आहे. पण त्याला बघून असं वाटत नव्हतं की तो खरंच इतका बिझी आहे, कारण घरी असल्यापासून तो सतत मोबाईलवरच गुंतलेला होता. माझ्याशी त्याचं फारसं बोलणं झालं नव्हतं, पण आमची नम्र एक्सचेंज झाली होती. मग माझ्या घरच्यांनी आणि अमेयच्या मावशीने मिळून लग्नाची तारीख ठरवली आणि फक्त 2 दिवसातच लग्न निश्चित झालं. लग्न अगदी थाटामाटात झालं. माझ्या घरात तर जल्लोष सुरू होता. आई, बाबा, माझी बहीण सगळेच खूप खुश होते. मी जी स्वप्न लहानपणापासून पाहत होते ती आज खरी होत होती. माझ्या सखीने मला सुहागरातीबद्दल सांगितलं. थोडीशी लाज, थोडीशी उत्सुकता मनात दाटून आली. मनात खोलवर जपलेली माझी इच्छा, जी मी कधी उघड बोलली नव्हती, ती आज पूर्ण होणार होती. तेवढ्यात मी जेव्हा तो लाल जोडा घालून आरशात पाहिलं तेव्हा माझं स्वतःचंच प्रतिबिंब पाहून मी क्षणभर थबकले. इतक्या वर्षांनी मी स्वतःला पहिल्यांदा सुंदर वाटत होते. आई मला पाहताच रडू लागली. म्हणाली, मी देवाकडे रोज प्रार्थना करत होते की तुझं लग्न आमच्या हयातीत व्हावं आणि आज देवाने ती प्रार्थना ऐकली. मी तिचे अश्रू टिपले आणि आम्ही दोघी मायलेकी मिठी मारून भरभरून रडलो. मग माझी धाकटी बहीण मागून आली आणि हसत म्हणाली, दीदी आज रडायचं नाही, आज तर आनंद साजरा करायचा आहे. शेवटी मला मंडपात नेण्यात आलं. अमेय माझ्या शेजारी बसला होता. त्याच्या नजरा मात्र जमिनीवर रोवलेल्या होत्या. पंडितजींनी मंत्र म्हटले, विधी पार पडले आणि काही वेळातच माझं लग्न पार पडलं. आज माझी वर्षानुवर्षांची अपेक्षा, इच्छा आणि स्वप्न पूर्ण झाली होती. घरून सासरी जाताना माझ्या डोळ्यातून आसवं ओघळली, पण यावेळी त्या वेगळ्याच होत्या, आनंदाच्या आणि समाधानाच्या. अमयच्या घरात पोहोचल्यावर मी थक्क झाले. घर खूपच मोठं, प्रशस्त आणि नीटनेटकं होतं. त्याचे मावशी आणि काही नातेवाईकांनी माझं स्वागत केलं. मावशीने माझा हात धरून मला वरच्या मजल्यावर अमयच्या खोलीपर्यंत नेलं आणि हळूच कानात म्हणाली, आज हा गरम दुधाचा ग्लास तुझ्या नवऱ्याला द्यायचा. ही एक छोटीशी रस्म असते. मावशीचं हे बोलणं ऐकून मी थोडीशी लाजून गेले आणि मग मी हळूच हातात दुधाचा ग्लास घेत खोलीत प्रवेश केला. खोलीत गेल्यावर माझं लक्ष लगेच त्या भिंतींवर लागलं, जिथे अमेयचे मोठे मोठे फोटो लावले होते. अगदी देखणा, स्मार्ट, आत्मविश्वासाने भरलेला चेहरा. खोलीसुद्धा इतकी मोठी होती की वाटत होतं अजून 2-3 बेडसुद्धा आरामात बसू शकले असते. पण माझ्या मनात एकच विचार घोळत होता, अमेयने आजवर मला नीट बोललंच नाही. मी स्वतःलाच समजावलं, कदाचित तो खूप बिझी असतो म्हणून असा असेल.
आणि हा विचार मनातून झटकून टाकला. मी घुंगट ओढून बिछाण्यावर बसले. अर्धा तास झाला आणि मग अमेय खोलीत आला. माझं हृदय जोरजोराने धडकू लागलं. खोलीत एक प्रकारचा शांत सन्नाटा पसरला होता. तो माझ्या शेजारी येऊन बसला, पण काहीच बोलत नव्हता. मी हळू आवाजात विचारलं, तुम्हाला काही बोलायचं नाही का? माझा प्रश्न ऐकून तो थंड हसून म्हणाला, तू बोल. मी म्हणाले, ठीक आहे. मग हे सांगा, तुम्हाला खरंच मी आवडले की ही फक्त मावशीच्या सांगण्यावरून केलेली जबाबदारी आहे? अमेय थोडा शांतपणे म्हणाला, हो, मावशीने हे स्थळ शोधलं होतं, पण जेव्हा तिने तुझा फोटो दाखवला तेव्हा मला तू पहिल्या नजरेतच आवडलीस, म्हणून मी हो म्हणालो. हे ऐकून माझ्या चेहऱ्यावर न कळत हसू उमटलं. मी परत विचारलं, पण मी तर सावळी आहे, तुम्हाला तर कुठलीही सुंदर मुलगी मिळाली असती. त्याने थोडा वेळ काहीच न बोलता पाहिलं आणि मग म्हणाला, हो, मिळू शकली असती, पण मी जशी मुलगी शोधत होतो तशी मला आजवर एकही भेटली नव्हती. आणि तुझ्यात काहीतरी खास आहे जे इतरांमध्ये नव्हतं. मी काही बोलणार इतक्यात त्यानं माझ्या तोंडावर हात ठेवला आणि हसून म्हणाला, तुला मी आवडत नाही का म्हणून इतके प्रश्न विचारतेस? मी गप्प झाले. मग त्याने लाईट बंद केली आणि त्या रात्री ज्या प्रेमाची मी इतकी वर्ष आतून वाट बघत होते ते प्रेम मला मिळालं. अमेयने संपूर्ण रात्र प्रेमाने गोंजारलं, जणू माझं आयुष्यभराचं रिकामेपण भरून काढत होता. सकाळी उठून मी फ्रेश होऊन स्वयंपाकघरात गेले. नाश्ता बनवून जेव्हा टेबलवर ठेवला तेव्हा मावशी माझ्याकडे पाहत म्हणाली, आज जर मी त्याची आई असते तर खूपच आनंदी झाले असते. थोड्या वेळाने अमेय देखील टेबलवर आला. आज मी खास गोड खीर बनवली होती. खीर चाखतच त्यांनी सगळ्यांनी माझी खूप तारीफ केली. मावशी म्हणाली, आज तुझी मुहदिकाईची रस्म आहे. मी तुझ्यासाठी एक सुंदर साडी आणली आहे, ती घालायची आहे तुला. ती खरं तर माझी सासू नव्हती, पण तिने सासूसारखं प्रत्येक जबाबदारीने आणि प्रेमाने माझं स्वागत केलं होतं. मला तिचं वागणं खूपच भावलं. मग मुहदिकाईची ही रस्म झाली आणि आश्चर्य म्हणजे तिथे कोणीही माझ्या सावळेपणाचा उल्लेखही केला नाही. सगळ्यांनी फक्त माझ्या हास्याचं, स्वभावाचं आणि साज शृंगाराचं कौतुक केलं. रस्म झाल्यावर मी परत खोलीत आले. अमेय आराम करत होता. मी थोडंसं लाजत विचारलं, तुम्हाला खरंच माझ्या सावळ्या रंगाने काहीच फरक पडत नाही? तो थोडा हसत म्हणाला, काल रात्रीसुद्धा हेच विचारत होतीस आणि आता पुन्हा सुरू आहेस. मी तुला आधीच सांगितलंय, मला तुझं मन आवडलं आहे. चेहरा नाही तर स्वभाव आणि विचार माणसाला मोठं करतात. हे बोलून त्याने मला जवळ घेतलं आणि त्या शांत खोलीत परत प्रेमाची ऊब भरून राहिली. आता माझं आयुष्य हसतं खेळतं पुढे जात होतं आणि मी खूप आनंदात होते. दररोज देवाचे आभार मानत होते. देवा, खरंच तू अमेयला माझ्या आयुष्यात थोडं लवकर पाठवलं असतंस. पण लगेचच स्वतःला उत्तर देत असे, नाही, जे होतं ते योग्यच वेळी होतं.
जेव्हा आई बाबांचा फोन यायचा तेव्हा ते अमेयबद्दल विचारायचे. मी नेहमी हसून सांगायचे, आई बाबा, अमेय माझी खूप काळजी घेतात, तुम्हाला माझी काळजी करण्याची अजिबात गरज नाही. आई म्हणायची, पाहिलंच ना प्राजक्ता, मी आधीच तुला सांगितलं होतं, देव तुझ्यासाठी काहीतरी खूप चांगलं ठेवून बसलाय. बघ आज तू किती सुखी आहेस. देवाला मी रोज प्रार्थना करेन की तुझ्या आनंदाला कधी कोणाची नजर लागू नये. अशा प्रकारे हसत खेळत माझं लग्नाला आता 6 महिने पूर्ण झाले होते. तेव्हाच अचानक अमेय माझ्याजवळ आला आणि म्हणाला, प्राजक्ता, मला माझ्या कामाच्या निमित्ताने पुन्हा गावाला कोल्हापूरला जावं लागणार आहे. हे ऐकताच माझ्या चेहऱ्यावर थोडंसं उदासीचं सावट पडलं. मी म्हणाले, मी इथे तुमच्याशिवाय एकटी राहू कशी? तो हसत म्हणाला, अगं वेडी, तू का काळजी करतेस? तू पण माझ्यासोबतच येणार आहेस. हे ऐकताच माझ्या चेहऱ्यावर न कळत हास्य उमटलं. मी लगेच दोघांचं सामान आवरायला घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही कोल्हापूरसाठी निघालो. सुमारे 2 तासांच्या प्रवासानंतर आम्ही अमेयच्या गावात पोहोचलो. मी जिथे उभी होते तिथून समोरचं दृश्य पाहून माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. समोर एक प्रचंड हवेली होती. हे घर नाही, एखादं महालच वाटत होतं. हवेली इतकी जुनी पण तरीही भव्य होती की मी काही क्षण तिथेच उभी राहिले. फक्त मी पाहत होते. मग अमेय हसत म्हणाला, तू बाहेरच हवेली पाहणार आहेस का, की माझ्यासोबत आत येणार आहेस? मी त्याचा हात हळूच धरला आणि आम्ही दोघं हवेलीच्या आत गेलो. आत जाताच मला एक सौम्य चेहऱ्याची बाई भेटली. ती अमेयची वहिनी म्हणजेच दीदी होती. अमेय म्हणाला, ही माझी वहिनी आहे. दीदीचं वागणं खूपच प्रेमळ होतं. त्या मला अगदी आपल्यासारखंच वागवत होत्या. थोड्याच वेळात मागून एक दमदार आवाज आला. जेव्हा मी वळून पाहिलं तेव्हा एक रुबाबदार व्यक्ती उभी होती. अमेय त्यांच्या जवळ जाऊन त्यांच्या मिठीत सामावला. तो अमेयचा भैया होता, त्याचा मोठा भाऊ. भैया म्हणाले, अमेय, तू यायच्या आधी सांगितलं नाहीस, आम्ही नीट स्वागत तरी केलं असतं. अमेय थोडं मिश्किल हसून म्हणाला, अरे भैया, मी इथे कामासाठी आलोय आणि तुम्ही दारातच सगळं विचारून द्याल का? ते ऐकून भैया हसत म्हणाले, ठीक आहे, मग आपण नंतर नीट बोलू, आधी आत ये. मग अमेयने मला भैयाशी ओळख करून दिली. भैया दिसायला इतके देखणे होते की मला वाटलं हे खरंच 40च्या आसपास असतील. त्यांच्याशी तुलना करता दीदी मात्र खूपच वयस्कर वाटत होत्या. पण मी हे विचार लगेच बाजूला सारले. हवेली बघून मी भारावून गेले होते. इतक्या खोल्या, तिथली रचना जणू एखादा ऐतिहासिक वाडा. मी दीदीला विचारलं, ही हवेली खूप जुनी वाटते आहे. दीदी म्हणाली, हो ग, ही हवेली माझ्या सासऱ्यांच्या पूर्वजांनी बांधली होती. कधी काळी इथे मोठं कुटुंब राहत असे, पण हळूहळू सगळे पांगले, काही देवाघरी गेले. आता फक्त मी आणि माझा नवरा म्हणजे तुझे भैया इथे राहतो. आम्ही दोघी गप्पा मारत असताना अचानक 2 गोंडस मुले धावत आल्यासारखी आली.
आणि आई म्हणत दीदीच्या गळ्यात पडली. त्यांनी माझी ओळख करून दिली. त्या दोघांचीच मुलं होती. काही वेळ गप्पा झाल्यावर दीदीने मला माझी खोली दाखवली. ती खोली अमेयच्या घरातल्या खोल्यांपैकी खूपच मोठी होती. भिंतीवर सगळी सजावट जुनी परंपरागत होती. मी सगळं कौतुकाने पाहत होते. तेवढ्यात कोणीतरी अचानक माझ्या तोंडावर हात ठेवला. मी घाबरून हलणं फडफडणं सुरू केलं आणि वळून पाहिलं तर अमेय हसत उभा. काय झालं प्राजक्ता राणी, एवढी घाबरलीस का? तो हसत म्हणाला. मी वैतागून म्हणाले, असं कोण करतं का? खरंच कुणी परका असता तर? तो थोडा गंभीर होत म्हणाला, इथे कोणी का असं करू शकतं? इथे सगळे आपलेच आहेत. मी म्हणाले, पण नोकर चाकरही असतील ना? तो म्हणाला, हो, पण ते सगळे जुने घरचेच आहेत. घरात बाहेरचं कोणीही येत नाही. हे ऐकून मी शांत झाले आणि त्याने परत माझ्यावर प्रेमाचा वर्षाव सुरू केला. रात्री आम्ही सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. घरात आनंदाचं प्रेमाचं वातावरण होतं. रात्री खोलीत परतल्यावर मी अमेयशी त्याच्या कुटुंबाबद्दल, बालपणाबद्दल बोलायला लागले. आमच्यात खूप गप्पा रंगल्या आणि मग आम्ही दोघं गाढ झोपी गेलो. पण मध्यरात्री अचानक मला एक आवाज ऐकू आला, जणू कोणीतरी हळूच किंचाळल्यासारखा. मी थोडीशी घाबरून जागी झाले. अमेय गाढ झोपला होता. मी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो उठलाच नाही. आवाज थोडा वेळ चालला आणि मग हळूहळू थांबला. माझ्या मनात भीती दाटून आली. ही हवेली जुनी आहे, कदाचित इथे काहीतरी आत्मा, असं बरंच काही मनात आलं. कारण मी नेहमी पुस्तकांमध्ये वाचायचे की जुन्या हवेल्यांमध्ये आत्म्यांचं अस्तित्व असतं. मी हळूहळू देवाचं नाव घेत बिछाण्यावर परत जाऊन अमेयला बिलगून झोपले. सकाळी माझी झोप झाली तेवढ्यात दिदी दार ठोठावत म्हणाल्या, प्राजक्ता, नाश्ता तयार आहे. तुम्ही दोघंही लवकर फ्रेश होऊन टेबलवर या. हे ऐकताच मी आणि अमेय दोघंही लवकर उठून फ्रेश झालो आणि टेबलवर आलो. नाश्ता करत असतानाच भैया, अमेयचे मोठे भाऊ म्हणाले, अमेय, तू आम्हाला येण्याचं काहीच सांगितलं नाहीस. खरं तर तू याआधी कधीच गावाकडे परत आला नाहीस आणि सतत शहरातच राहतोस. शिवाय बिझनेस तर तू सगळा बघतोस ना? अमेय थोडं हसत म्हणाला, हो भैया, पण यावेळी काही अर्जंट काम होतं. गावातली एक जुनी जमीन आहे जी माझ्या बिझनेससाठी उपयोगी ठरू शकते. सध्या तिथे काही सुरूही नाही, म्हणून विचार केला की एकदा पाहून यावं. अमेय इतकं सांगत होता तेवढ्यात त्याचा फोन जोरात वाजू लागला. त्याने फोन घेतला आणि घराबाहेर निघून गेला. बराच वेळ तो फोनवर कोणाशी तरी जोरजोरात बोलत होता, जणू काही वादच चालू होता. परत आल्यावर तो म्हणाला, मला आता लगेच दुसऱ्या शहरात जावं लागणार आहे, खूप अर्जंट आहे. मी थोडी नाराज होऊन म्हणाले, अरे आपण तर नुकतेच इथे आलोय, इतक्यात परत जायचं? त्यावर तो शांतपणे म्हणाला, हे काम खूप महत्त्वाचं आहे. जर वेळेवर झालं नाही तर कोट्यावधींची डील हातून निघून जाईल. हे ऐकून मी शांत झाले. मग मी हळूच म्हणाले, ठीक आहे, मग मी आमचं सामान पुन्हा आवरते. त्यावर तो म्हणाला, अगं नाही.
तुला यायचं नाही, तू इथेच दिदींसोबत राहा. मी थोडीशी गोंधळून म्हणाले, म्हणजे मी नाही येणार? अमेय मला समजवत म्हणाला, मी एकटाच जाईन, कारण मला तिकडे सतत फिरावं लागणार आहे. इथे तिथे ऑफिसमध्ये मी तुला घेऊन कसा फिरत राहू? तुला त्रास होईल. तू इथे हवेलीत राहा दिदींसोबत. 2-3 दिवसात परत येईन. हे ऐकून माझं मन खटकू लागलं, पण दिदी आणि भैयांच्या समोर काही बोलू शकले नाही. जेव्हा आम्ही दोघं खोलीत आलो तेव्हा मी अमेयवर रागवले, तुम्ही मला स्वतःहून इथे आणलं आणि आता मला इथे एकटीला ठेवून जाताय. अमेय म्हणाला, माझं काम फार महत्त्वाचं आहे. एका आठवड्याचं काम आहे. मी पुन्हा हवेलीत परत येईन. काही दिवस इथे राहू, मग आपण परत जाऊ. तू काळजी करू नकोस. मी हळूच म्हणाले, पण मी तुमच्याशिवाय इथे कशी राहू? ते ऐकून तो हसला आणि म्हणाला, काय प्राजक्ता, तुला हवेलीची भीती वाटते का? नाही, तशी काही गोष्ट नाही. मी हळूच उत्तर दिलं. मग त्याने जवळ घेतलं, माझं मन जिंकलं. त्या रात्री मला त्याला नकार देणं शक्यच नव्हतं. थोड्या वेळाने तो मला मिठीत घेऊन भरभरून प्रेम करू लागला. अर्ध्या तासाच्या त्या नाजूक प्रेमळ क्षणानंतर तो निघून गेला, मला हवेलीमध्ये एकटीलाच ठेवून. मी आता खरोखरच एकटी झाले होते. दिदी माझ्याशी खूप गप्पा करत, स्वयंपाकात मी त्यांना मदत करत असे. दिदींचं वागणं खूप मायेचं, फ्रेंडली होतं. एक दिवस त्या म्हणाल्या, माझं मूल बोर्डिंग स्कूलमध्ये आहे. महिन्याला एकदा हवेलीत यायला येतं आणि माझा नवरा म्हणजे भैया सगळा वेळ कामात बिझी असतात. माझाही दिवस एकटेपणात जातो, पण तू आलीस त्यामुळे आता आपण दोघी खूप मजा करू. एकदा सहज गप्पांमध्ये मी विचारलं, दीदी, काल रात्री मला एखाद्याच्या किंचाळण्याचा आवाज येत होता, अगदी हलकासा. मी एवढंच बोलले होते तेवढ्यात दीदी थोडंसं हसल्या आणि म्हणाल्या, अगं आम्हाला तर असा काहीच आवाज ऐकू येत नाही. कदाचित तू नव्याने आलीस म्हणून हवेली पाहून थोडी घाबरली असशील. थोडा विराम घेऊन त्या पुढे म्हणाल्या, पण हो, ऐकलंय या हवेलीमध्ये माझ्या सासू सासऱ्यांचे पूर्वज राहत होते. काही लोक म्हणतात की त्यांचा आत्मा इथे फिरत असतो, पण मी स्वतः कधी काही अनुभवलं नाही. मग त्या थोडं गंभीर होऊन म्हणाल्या, पण एक गोष्ट लक्षात ठेव, रात्री कधीही खोली बाहेर पडू नकोस. हे सांगून त्यांनी एकदम विषय बदलला आणि लगेचच स्वयंपाकघरातून बाहेर निघून आपल्या खोलीत गेल्या. त्या रात्री मी माझ्या खोलीत गेले आणि सर्वप्रथम दार नीट लॉक केलं. मग अमेयला फोन केला. तो नेहमीसारखा बोलत होता, काय झालं ग, एकटी झोपायला घाबरतेस की काय? मी थोडी हसत म्हणाले, नाही, तसं काहीच नाही, फक्त तुमची आठवण येत होती. आमचं फोनवर साधारण अर्धा तास बोलणं चाललं आणि मग अमेय बोलता बोलता गाढ झोपला. मी फोन ठेवला, पण मला अजून झोप येत नव्हती. मन थोडं अस्वस्थ होतं. मी खोलीत थोडं इकडे तिकडे फिरले आणि शेवटी पुन्हा बिछाण्यावर जाऊन झोपण्याचा प्रयत्न केला. पण पहाटे सुमारास 3च्या वेळेस परत एकदा तोच आवाज हळूहळू खोल गेला, पण स्पष्ट.
कुणीतरी किंचाळत होतं. पण यावेळी आवाजात एक वेगळीच वेदना होती. माझ्या मनात शंकेचं काहूर उठलं. हे कोणत्या आत्म्याचं नसेल. यावेळी ही कोणीतरी खरी व्यक्ती आहे. मी मनाशी विचार केला, ह्या हवेलीत भैया आणि दिदींव्यतिरिक्त कोणीच नाही. दोघांचं वयसुद्धा जास्त आहे. मग हे आवाज कोणाचे? मी स्वतःला समजावत म्हटलं, कदाचित ही माझीच शंका असेल आणि चादर अंगावर घेऊन झोपले. दुसऱ्या दिवशी मी दिदींसोबत स्वयंपाकघरात मदत करत होते. तेवढ्यात माझं लक्ष गेलं. दिदीने आज डोक्यावर पदर घेतला होता. मी हसून विचारलं, दिदी, इथे तर सासूबाई वगैरे कोणी नाहीत, मग पदर का? त्या हसत म्हणाल्या, आज रात्री मला स्वप्नात माझ्या सासू सासऱ्यांचं दर्शन झालं, म्हणून मी पदर घेतला आहे. त्यांचं उत्तर थोडं विचित्र वाटलं, पण मी गप्प राहिले. मग मी सावधपणे विचारलं, दिदी, काल रात्री मला पुन्हा कोणाच्या तरी किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. तुम्ही ऐकला का? हे ऐकून त्या अचानक थबकल्या आणि म्हणाल्या, काय? नाही नाही, मी तर काहीच ऐकलं नाही. तेवढ्यात त्यांच्या हातातून एक भांडं हातातून पडून खालीच गेलं. ते उचलण्यासाठी त्या वाकल्या आणि पदर सरकवून बाजूला झाला. तेव्हा माझ्या डोळ्यांनी पाहिलं, त्यांच्या गालावर एक खोल जखमेचा डाग होता. मी घाबरत विचारलं, दीदी, तुम्हाला ही जखम कुठे झाली? त्या घाईघाईत म्हणाल्या, अगं काही नाही, जुना डाग आहे, फारसं काही नाही. आणि बोलता बोलता त्या एकदम किचनमधून बाहेर निघून गेल्या. आता मला मनातून खात्री वाटू लागली, काहीतरी गंभीर गडबड आहे. दीदी खूप प्रेमळ आहेत, पण ज्या क्षणी मी त्या आवाजाचा उल्लेख करते त्या क्षणी त्या घाबरतात आणि निघून जातात. त्या रात्री मी ठरवलं, सगळा खरा प्रकार शोधून काढायचा. मी खोलीत लवकर गेले, लाईट बंद केली आणि बिछाण्यावर झोपल्यासारखी भासवली. साधारण 2 वाजता पुन्हा तेच आवाज, पण यावेळी मी तयार होते. मी हळूच दार उघडलं. आवाजाच्या दिशेने पावलं टाकत गेले. आवाज जसजसा स्पष्ट होत होता तसतसं मी दिदी आणि भैयांच्या खोलीकडे वळले. तेवढ्यात मी खिडकी बाहेरून पाहिलं. दिदी गुडघ्यावर बसल्या होत्या आणि भैया त्यांच्या केसांना ओढत ओरडत होते, मी तुला किती वेळा सांगितलं, अमेयच्या जवळ जाऊन त्या कागदांवर सही करून घे. मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता की अमेयचं लग्न कधी होणार नाही, पण तू मला फसवलंस. आता जर सही केला नाहीस तर मी तुला गायब करून टाकेन. कोणी शोधायलाही येणार नाही. मी सगळ्यांना सांगीन तो कोणा दुसऱ्यासोबत पळून गेलीस. हे ऐकून दिदी त्यांच्यासमोर हात जोडून रडत होत्या. कृपा करा, माझी छोटी मुलं आहेत, त्यांचं काय? तुम्ही त्यांचे बाबा आहात. तेव्हा भैया ओरडले, ती मुलं माझी नाहीत, ते तुझ्या पहिल्या नवऱ्याची आहेत, जो 2 वर्षांपूर्वी अपघातात मेला. या क्षणी मला सगळं स्पष्ट झालं. हवेलीतील आवाज, दिदीच्या चेहऱ्यावरील जखम, पदर घेणं आणि त्या गूढ भीतीमागे लपलेला खरा चेहरा, भैयांचा क्रूर स्वभाव. मी हे लग्न फक्त आणि फक्त गावातली सगळी जमीन माझ्या नावावर करण्यासाठी केलं होतं.
मला वाटलं होतं अमेय कधीच परत येणार नाही आणि मग हे सगळं माझंच होईल. पण आता तो परत आलाय आणि पहा, लवकरच सगळं पुन्हा आपल्या नावावर घेईल. माझ्याकडून काहीही झालं तरी एका आठवड्याच्या आत त्या कागदांवर सही करून घ्यायची, नाहीतर तुझ्यासोबत काय होईल हे तू स्वतः पाहशील. हे ऐकून दीदी जोरजोराने रडू लागल्या. आता मला सगळं समजलं होतं. रोज रात्री ऐकू येणारे आवाज, दीदीच्या चेहऱ्यावरचे जखमेंचे व्रण, तिचं सतत घाबरलेलं असणं, हे सगळं भैयांचा रोजचा अत्याचार होता. मी न बोलता परत माझ्या खोलीत आले आणि विचार करायला लागले, हा माणूस दीदीला किती घातक आहे आणि जर मी काहीच केलं नाही तर उद्या कदाचित त्यांचं काहीतरी वाईट होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी मी दीदींकडे गेले तेव्हा भैया आधीच कुठेतरी गेले होते. दीदीने आज पुन्हा एका मोठ्या पदरात डोकं झाकलं होतं. मी त्यांच्याजवळ बसून हळू आवाजात विचारलं, दीदी, आता हे सगळं लपवू नका. मला सगळं समजलं आहे. काल रात्री मी जे काही पाहिलं आणि ऐकलं ते मी रेकॉर्डसुद्धा केलं आहे. हे ऐकून दीदी स्तब्ध झाल्या. मी पुढे विचारलं, पण भैया अमेयचे सख्खे भाऊ आहेत ना, मग इतका द्वेष का? दीदी डोळ्यांतून अश्रू पुसत म्हणाल्या, नाही प्राजक्ता, अमेय त्याचा सावत्र भाऊ आहे. अमेयच्या आईने दुसरं लग्न केलं होतं आणि म्हणूनच तिच्याविषयी मनात कायम द्वेष होता. हे मला लग्नानंतर समजलं. पण मी एकटी काय करू शकत होते? माझ्या मागे कोणी नाही, गरीब घरचे आहे. जर हा मला टाकून दिला तर माझं आणि माझ्या मुलांचं काय होणार? हे ऐकून माझं मन हेलावून गेलं. मी त्यांच्या अश्रूंना माझ्या पदराने अलगद टिपलं आणि म्हणाले, दीदी, आता घाबरायचं काही कारण नाही. मी तुमच्यासोबत आहे. दीदी थरथरत म्हणाल्या, तो खूप खतरनाक आहे. जर त्याला कळलं की आपण काही बोलतोय तर तो दोघींना सोडणार नाही. मी त्यांना शांत करत म्हणाले, त्याची आता काहीच भीती नाही. काल रात्रीची पूर्ण घटना मी माझ्या फोनमध्ये रेकॉर्ड केली आहे. मी आधी हे फक्त अमेयला दाखवण्यासाठी रेकॉर्ड करत होते, कारण त्याला माझ्यावर विश्वास बसत नव्हता. पण आता हे सत्य फार मोठं आहे. मी पुढे विचारलं, भैया पुन्हा कधी येणार? दीदी म्हणाल्या, तो दुपारपर्यंत परत येईल. आता माझा प्लॅन तयार होता. मी रेकॉर्ड केलेली सगळी व्हिडिओ क्लिप्स, दीदीच्या जखमेचे फोटो आणि घटनेची माहिती पोलिसांना पाठवली. जेव्हा भैया हवेलीत परत आले तेव्हाच पोलिसांनी त्यांना अटक केली. ते पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, पण पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. दुसऱ्या दिवशी अमेय परत आला. मी त्याला सगळं शांतपणे बसून सांगितलं. तो खूप दुःखी झाला. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. तो म्हणाला, मला माहीत होतं की तो माझा सावत्र भाऊ आहे आणि जमीन संपत्तीवर त्याचा डोळा आहे, पण मला कल्पनाही नव्हती की तो एवढं घृणास्पद काही करेल. प्राजक्ता, तू हे सगळं एकटीने केलंस, माझी वाट न पाहता. जर तुला काही झालं असतं तर मी कसा जगलो असतो? त्याच्या डोळ्यातलं प्रेम आणि काळजी मी स्पष्ट पाहत होते. मी त्याच्या मिठीत शिरत म्हणाले, आपण इथेच राहूया. अमेय या खोलीत दिदींसोबत.
त्यांनी खूप दुःख सहन केलं आहे. आता त्यांचं आयुष्य हसतं खेळतं जावं हीच माझी इच्छा आहे. अमेय हसून म्हणाला, हो प्राजक्ता, तू अगदी खरं बोललीस. भैयाने जे काही केलं ते अक्षम्य आहे. दिदीलाही सुखाने जगण्याचा पूर्ण हक्क आहे. आणि मग आम्ही तिघं, मी, अमेय आणि दिदी या हवेलीत एकत्र प्रेमाने राहू लागलो. आणि एका वर्षाच्या आतच आमच्या आयुष्यात आणखीन एक नाजूक गोड सुख आलं, माझी मुलगी. तिचं नाव आम्ही कावेरी ठेवलं. आता माझं आयुष्य संपूर्ण झालं होतं. प्रेम, न्याय, कुटुंब आणि मातृत्व. मी देवाचे रोज आभार मानते. देवा, तू वेळ लावलास पण योग्य वेळी सगळं दिलंस आणि जे दिलंस ते संपूर्ण दिलंस.